नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत सारे काही तुझ्यासाठी या कथेचा भाग दुसरा. अरे, मी काय इथे तुमची नोकरीची मुलाखत घ्यायला आलो आहे का? तो जरा हसत बोलला. तुमची खोली छान सजवलेली आहे. अमर सहज गप्पा करायचा प्रयत्न करत होता. तिला थोडं मोकळं करायचा प्रयत्न करत होता. धन्यवाद, तिने एवढंच उत्तर दिले. ह्या पेंटिंग तुम्ही केल्या आहेत का? त्याने भिंतीवरील पेंटिंग्स पाहून तिला विचारले. हो, या सगळ्या पेंटिंग मी केल्या आहेत. लहानपणापासून पेंटिंग्स खूप आवडतात, तिने सहजच त्याला सांगितले. मला तर पेंटिंगमधले काही समजत नाही, पण खूप छान आहे पेंटिंग, अगदी तुमच्यासारख्याच. तो तसं म्हणताच तिने झटकन त्याच्याकडे नजर फिरवली. तो पेंटिंगकडे पाहत म्हणाला होता आणि आता त्याने तिच्याकडे पाहिले. ती तर त्याला भान हरपून पाहत होती. सहा फूट उंची, धारदार नाक, गोरापान असा आणि धिप्पाड पण भारदस्त अशी शरीररचना, फुललेली छाती त्याच्या शर्टच्या वरच्या दोन उघडलेल्या बटनांमधून जास्तच आकर्षक दिसत होती. आत्ता कुठे तिने त्याला नीट पाहिले होते. पाहताना तिने एकदा पण डोळ्याची पापणी झाकली नव्हती. अम हं. बराच वेळ झाले ती त्याच्याकडेच पाहत होती, म्हणून त्याने खोकल्याचे नाटक केले. पटकन भानावर येऊन तिने स्वतःच नजर फिरवून घेतली. तसा तो हलका गालत हसला. मी इथे बसले तर चालेल ना? त्याने बेडकडे बोट दाखवत तिला विचारले. हो, बसा ना, ती त्याला म्हणाली. तुम्ही इथेच राहतात का? म्हणजे तुमच्या ताईकडे? अमरने विचारले. हो, आई बाबा वारले तेव्हा मी खूप लहान होते, म्हणून ताई आणि जीजू मला इथे घेऊन आले, दिव्या म्हणाली. ओ, I am sorry, त्याने दिलगिरी व्यक्त केली. तुम्हाला काही विचारायचे असेल तर बिनधास्त विचारा. आल्यापासून तिने काहीच विचारले नव्हते, म्हणून तो तिला म्हणाला. मला तुम्हाला काही विचारायचे नाही, सांगायचे आहे, ती धीर एकवटून त्याला म्हणाली. सांगा ना. तो पण उत्सुक होता नक्की काय सांगणार आहे ते ऐकण्यासाठी. मला हे लग्न नाही करायचे, तिने एकदाचे त्याला सांगितले. ओके. तो थोडा नाराज झाला. म्हणजे मी विचारू शकतो का, का नाही करायचे ते? त्याने तिला विचारले. म्हणजे असं काही कारण नाही, फक्त आत्ता लग्न करायचे नाही मला. तिला समजेना त्याला काय उत्तर द्यावे. एकतर आधीच त्याला पाहून मनात कारंजे उडत होते, पण लगेचच तिने स्वतःच्या मनाला आवर घातला. खरं तर मी असं विचारायला नाही पाहिजे, पण तरी विचारत आहे. दुसरा मुलगा आवडतो का? म्हणजे कोणावर प्रेम वगैरे आहे का? त्याला उत्तर हवे होते की का नाही म्हणत आहे ते. नाही नाही, तसे काहीच नाही, तिने पटकन त्याचा गैरसमज दूर केला.
मग मी आवडलो नाही का? अजून पण त्याने विषय सोडला नव्हता. नाही, तसे काहीच नाही. उलट तुम्ही तर किती हँड. घशातच शब्द अडकले तिचे. त्याला समजले की ती काय म्हणणार होती, पण तरी पण त्याला कारण हवे होते. का नाही म्हणत आहे त्याचे? काही प्रॉब्लेम आहे का? तसे असेल तर निसंकोचपणे सांगा, अमर म्हणाला. ते मला आर्मीमधल्या मुलाशी लग्न नाही करायचे, तिने फायनली त्याला सांगितले. का? असे का? त्याला पण प्रश्न पडला, ही नक्की असं का म्हणते ते? मला भीती वाटते, दिव्या म्हणाली. आर्मीमधल्या लोकांची का? त्याला आधी हसू आले थोडे. नाही नाही, ते बॉर्डरवर जातात ना, म्हणून भीती वाटते. ते वापस येणार आहेत की नाही ह्याची भीती राहते, म्हणून मला आर्मीमधला मुलगा नको आहे. तिने एकदाचे त्याच्याजवळ मन मोकळे केले. त्याला समजले तिच्या मनात भीती निर्माण झाली आहे. कदाचित अशा कित्येक मुली असतील त्या फक्त ह्या कारणामुळे आर्मीचे स्थळ नाकारत असतील असं त्याच्या मनात आले. हम्म, ही भीती तर असते, पण प्रत्येक वेळी असे काही होईल असं नसते ना. मला एक सांगा, तुम्ही तुमच्या घरात सुरक्षित राहतात ना? ते फक्त आर्मीमुळे. आम्ही लोक दिवसरात्र बॉर्डरवर तुमची सेवा करतो. कधी कधी महिने महिने लागतात घरी यायला किंवा फॅमिलीला भेटायला. ऊन, वारा, पाऊस सगळ्या ऋतूंमध्ये आम्ही देशाची सेवा करत असतो. आणि हां, हे फक्त आमचेच काम नाही देव देशाची सेवा करणे. तुम्ही इथे राहून पण वेगळ्या प्रकारे देशाची सेवा करू शकतात. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवू शकतात. सरकारी मालमत्ता जपून वापरू शकतात. जसे घर स्वच्छ ठेवतो तसा देश पण स्वच्छ ठेवू शकतो ना. इमानदारीने सगळे काम करू शकतो. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या नागरिक म्हणून तुम्ही देशसेवा करू शकतात. ती तर फक्त त्याला लक्षपूर्वक ऐकत होती. मध्ये काय बोलावे हे देखील तिला समजले नाही. आणि खरं सांगू का, मला हा जॉब खूप आवडतो. देशासाठी माझा जीव गेला तरी मला त्याचा अभिमान आहे. देशाची काळजी करणे माझे कर्तव्य आहे. माझे सारे काही देशासाठी आहे. माझे प्रेम, माझी काज काजळी, माझा जीव आणि अगदी तसंच असेल माझ्या होणाऱ्या बायकोसाठी. तो तिला पाहून म्हणाला. एक सांगू? तो बोलतच होता. हम्म. तिने हलकेच हुंकार भरला. निशब्द झाली होती ती त्याचे ऐकून. मला तुम्ही मनापासून आवडले आहेत. हां, आता तुम्ही मला पसंत करा अशी काही माझी जबरदस्ती नाही. फक्त आर्मी ऑफिसर म्हणून रिजेक्ट करत आहात हे मला काही पटत नाही. थोडा विचार करा आणि सांगा मला तुमचे उत्तर. मी जातो खाली. असं म्हणून तो तिचं काहीही न ऐकता सरळ खाली निघून गेला. क्रमशः.
श्रोते हो, कसा वाटला हा भाग नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.